नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीला काय करावे आणि काय करू नये, महाशिवरात्रीच्या दिवशी कोणते उपाय केल्याने आपल्या आयुष्यामध्ये कोणते उपाय होतात, कोण कोणते फायदे होतात, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. महाशिवरात्रीच्या दिवशी योग्य ब्राह्मणाचा सल्ला घेऊन घरामध्ये पारद पारद शिवलिंग लिंगाची स्थापना करून त्यांची रोज पूजा केल्याने आपल्या घरात उत्पन्न वाढण्याची शक्यता निर्माण होते. महाशिवरात्रीच्या दिवशी एकवीस बेलपत्र बेलपत्राच्या पानावरती चंदनाने ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगावर अर्पण केल्याने आपली इच्छा पूर्ण होतात. एका भांड्यामध्ये काळे तीळ पाण्यात मिसळून शिवलिंगावरती अभिषेक करावा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. याने आपल्या मनाला शांती लाभेल आणि आपले पितृ प्रसन्न होऊन अपार संपत्ती आपल्याला प्राप्त होईल. महाशिवरात्रीच्या दिवशी जुईच्या फुलांनी शिवाजी शिवाला शिवाची पूजा करा. या उपायाने आपल्या घरातील गरिबी दूर होते. शिवरात्रीच्या दिवशी कनेरच्या फुलांनी भगवान भोलेनाथ यांची पूजा केल्याने धनप्राप्तीचे वरदान आपल्याला मिळते. या शिवरात्रीच्या दिवशी पिठाचे गोळे करून माशाला खायला द्या. या दरम्यान भगवान शिवाचे ध्यान करत राहा, त्यामुळे आपल्याला धनसंपत्ती मिळते. व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी तुमची ही महादेवावरती मनापासून श्रद्धा भक्ती असेल तर या व्हिडिओला तुम्ही एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम हे नक्की लिहा. शिवरात्रीला गरीब असहाय्य व्यक्तीला अन्नदान करा. यामुळे घरात कधी अन्नधान्य पैशाची कमतरता तुम्हाला भासणार नाही आणि पितरांच्या आत्म्याला शांती मिळेल. भगवान शिवा शिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाची पूजा केल्याने भक्तांच्या पैशासंबंधी समस्याही दूर होतात. नियमितपणे शिवपूजा केल्याने अमाप संपत्ती मिळते. शमीच्या झाडाची पाने आणि चमेलीच्या फुलाची भगवान शिवाची पूजा केल्याने अपार संपत्तीचा आशीर्वाद मिळतो. महाशिवरात्रीला संध्याकाळी शिवमंदिरात दिवा लावल्याने धनाशी संबंधित समस्या दूर होतात आणि अपार धनसंपत्ती आणि ऐश्वर प्राप्त होते. महाशिवरात्रीच्या दिवशी तळहातात सात काळे तीळ आणि एक काळी मिरी घेऊन आपली इच्छा सांगून शिवलिंगावरती अर्पण केल्याने असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होऊन तुमची इच्छा पूर्ण करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी बेरी शंकला बेरी अर्पण करा. असे केल्याने घरातील सर्वांचे आरोग्य चांगले राहते, अकाली मृत्यूची भीतीशी नाहीशी होतो. भगवान शंकराला रोज दिवा लावल्याने ओवाळला दिवा ओवाळल्यानंतर तर भगवान शंकराला दिवा ओवाळला तर ज्ञानाची प्राप्ती होते. भगवान शिवाला तुपाचा दिवा लावल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. भगवान शंकराला विड्याचे एक पान वाहिले तर भोग संपत्ती प्राप्त होते.
एक बेलपत्राचे झाड लावले आणि एक कोटी जर तुमच्या घराजवळ आजूबाजूला एक बिल्वपत्राचे झाड लावले असेल तर एक कोटी शिवमंदिर बांधण्याचे पुण्य तुम्हाला मिळते. त्या बिल्वपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहे तेवढे तीर्थक्षेत्राचं ज्ञान दर्शन तुम्हाला होतं. शिवपुराणानुसार धनप्राप्तीच्या पा प्राप्तीसाठी पाण्यामध्ये तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात आणि कर्जाच्या समस्येपासून तुम्हाला मुक्ती मिळते. शुभ राना शुभ रानानुसार शुभ राशीनुसार पाण्यामध्ये देशी तूप मिसळून शिवलिंगावर अभिषेक केल्यावरती शारीरिक दुर्बलता दूर होते. याशिवाय मधाने पूजा केल्याने टीबीचे रुग्णही बरे होतात आणि आकरुईचे फुलं अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल आणि त्या व्यक्तीच्या दररोज गाईच्या तुपाने भगवान शिवाला अर्पण करावा. महाशिवरात्रीच्या दिवशी माझ्यासमोर दिवा लाव दिवा लावल्यावर लावणारा जो व्यक्ती असेल तो बिल्वपत्राच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावेल असे भगवान शिवांनी असे स्वतः सांगितले आहे की त्यांच्यावर त्यांचे स्वतः सदैव आशीर्वाद राहतील. त्यामुळे दिव त्या बिल्वपत्राच्या झाडाखाली तुपाचा दिवा अवश्य लावा. यामुळे सुख समृद्धी घरात तुमच्या नांदेल. महाशिवरात्रीला सात धतुरे आणि त्यात एक धतुरा हातात घेऊन चंद्रमौलीचे ध्यान करा आणि इतर धतुऱ्यांना हळद लावून शिवलिंगाला अर्पण करा. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर भस्म अर्पण करावे, अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे महादेव शिव सुख समृद्धी आणि संपत्तीचा आशीर्वाद देतात. महाशिवरात्रीच्या दिवशी अकरा, एकवीस, एकशे आठ बेलाचे पाने घेऊन त्यावर चंदनाने ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या असा हा मंत्र भक्तिभावाने शिवलिंगावर अर्पण करावा. असे केल्याने भगवान शिवशंकर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. जर तुमच्या वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील तर शिव जर तुमच्या लग्नाला उशीर होत असेल तर देवी पार्वतीला लाल चुनरी अर्पण करा. कर्जमुक्तीसाठी महाशिवरात्रीच्या दिवशी उसाच्या रसाने शिवलिंगाला अर्पण केल्याने, शिवलिंगावरती अभिषेक केल्याने तुमच्या सर्व आर्थिक अडचणीतून मुक्त करतात. तसेच जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. जर तुम्ही विवाहित असाल तर माता गौरीला अर्पण केलेले सिंदूर थोडे वेगळे करा आणि ते नियमितपणे तुमच्या प्रार्थनेमध्ये लावा. पतीला दीर्घायुष्य मिळा मिळते आणि तुमचे वैवाहिक जीवन सुखी राहील, निरोगी राहील. आयुष्यामध्ये निरोगी राहायचं असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला दुधाने अभिषेक करावा. या दिवशी अभिषेक शिवलिंगाला केल्याने दुधा दूध अर्पण केल्यास भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आरोग्य चांगले राहते. लक्षात ठेवा की शिवलिंगाला तांब्याच्या भांड्यातून दूध कधीही अर्पण करू नये. जर तुम्ही योग्य प्रकारे शिवलिंगावर कच्चे दूध अर्पण केले तर तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. शिवलिंगावरती तांदूळ अर्पण करण्यापूर्वी काही गोष्टीची काळजी नक्की घ्यावी लागते.
महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर तांदूळ कुंकू मिसळून अर्पण केल्यास तुमच्या आयुष्यातील आर्थिक समस्या दूर होऊ शकतात. जर तुमच्या घरात अनावश्यक धनाची हानी होत असेल आणि शि शिवरात्रीच्या दिवशी तांदळाचा काही दाण्यासोबत एक रुपयाचे नाणे शिवलिंगावरती अर्पण करा. शिवलिंगावरती अकरा बेलपत्र अर्पण करा. जर तुम्हाला कोणती इच्छा पूर्ण करायची असेल तर त्या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी तुमचे बिल्व प्रिय बेलपत्र भगवान शंकराला अर्पण करा. जर तुम्ही भगवान शिवाला एक वी अकरा बेलपत्र अर्पण केले तर तुमच्या इच्छा सर्व पूर्ण होऊ शकतात. जर तुमच्या कुंडलीमध्ये ग्रहदोष असेल आणि तिची स्थिती कमजोर असेल तर तुम्हाला अनेक नुकसान सहन करावे लागू शकतात. जसे की तुम्ही नोकरीमध्ये चढ उतार पाहू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला पाण्याने अभिषेक केल्याने ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या एकशे आठ मंत्राचा वेळा जप केल्यास तुमच्या कामातील अडथळे दूर होऊ शकतात. महाशिवरात्रीला प्रदोष काळात पिठापासून बनवण्यात आलेल्या चार मुखी दिव्यात मोहरीचे तेल टाकून तेल टाकून पिंपळाच्या झाडाखाली लावावे. त्यानंतर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा अखंड जप करावा. कर्जमुक्तीसाठी प्रार्थना करावी. असे मानले जाते की शनिवारी पिंपळाच्या झाडाला भगवान शिवासोबत सर्व देवता वास करतात. असे केल्याने कर्जातून मुक्ती मिळते. त्याचबरोबर गहू अर्पण केल्याने वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांनी परस्पर प्रेम टिकून राहते आणि नकारात्मक ऊर्जा घरातून निघून जाते आणि सकारात्मक वातावरण निर्माण होते. शिवपुराणानुसार लग्न करून इच्छिणाऱ्या लोकांसाठी शिवपुराणातील उपाय सांगितले आहेत. शिवपुराणानुसार दररोज अविवाहित व्यक्तीने बेलाच्या फुलाने भगवान शिवाची पूजा करावी. ज्याला मध मध्ये कापून टाकून जे जल शिवावर मध कापून टाकून जल अर्पण केल्याने शिवावर जीवनात शांती मिळते. आपल्याला जर वेळ मिळाला तर कोणत्याही दिवशी आपण भस्म जलामध्ये टाकून ते जल भगवान शिवावर समर्पित करण्याचे प्रयत्न करावे. अखंड कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. जर आपल्याला वेळ मिळाला असेल तर अत्तर जलामध्ये टाकून ते जल अर्पण शिवावरती समर्पित अवश्य करावे. हा माही हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, आम्हाला स प्रोत्साहित करा. तसेच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल बद्दल आपल्या आपण सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी.
जय जय स्वामी समर्थ.
ते काय?